मनमाड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शहरातील 72 मतदान केंद्रावर 63% जनतेने मतदान हक्क बजावलं. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयावर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी 21 डिसेंबरला मतमोजणी होणार. नाशिकच्या मनमाड नगरपालिका पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त कडक तैनात ठेवण्यात आले होते. शहरातील 33 वार्डातील 16 प्रभागासाठी 72 मतदान केंद्र प्रक्रिया उभारण्यात आले. मात्र अनेक ठिकाणी मतदाराचे नावे सापडत नसल्याने मतदारांची मोठी गैरसोय दिसून आले आहे. तर अनेक मतदारांच्या नावे नव्या प्रभागांतील याद्यामध्ये समाविष्ट करण्यात आल्याने मतदार नावे शोधण्यासाठी मतदारदातांची चांगलीच धावपळ झाली. मनमाड शहरातील एकूण मतदार संख्या 66,594 इतकी असून त्यापैकी अंदाजे 63% मतदान प्रक्रिया संपन्न झाली. यामध्ये शहरातील पुरुष मतदार संख्या 33,395 आहे व तसेच महिला मतदार संख्या 33,196 इतके असून व तीन इतर संख्या आहे. त्यापैकी पुरुष मतदार 21,952 मतदान प्रक्रिया झाले, तर महिला 20,403 व इतर तीन मतदान प्रक्रिया संपन्न झाले. शहरातील एकूण 42,358 मतदान प्रक्रिया झाल्याचे माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. तसेच उबाठा पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक 10 चे नितीन वाघमारे यांचा आकस्मिक निधन झाल्याने या 10 प्रभागातील नगरसेवक पदाची निवडणूक स्थगित करण्यात आली. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी मतदारदातांनी मोठ्या प्रमाणावर आपले हक्क बजावला. यंदाच्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत 63% समाधानकारक मतदान झाल्याचे बोलले जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. व कोण होईल जनतेचा विश्वासू नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवार, जनतेने कोणाला दिले आशीर्वाद, हे तर मत मोजणी निकालानंतरच कळेल. तसेच उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयाप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी 21 डिसेंबरला निवडणूक मतमोजणी होणार आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.